सोलापुरात वीज पडून दोघांचा मृत्यू, शेळ्याही दगावल्या तर एक जण जखमी. सोलापुरात शुक्रवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास अचानकपणे जोरदार पाऊस पडला. विजेच्या कडकडाटासह हा पाऊस होता. शहराच्या जवळील वेगवेगळ्या गावामध्ये वीज कोसळल्याच्या घटना घडल्या. त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला आहे तर एक व्यक्ती जखमी आहे आणि तसेच दोन शेळ्याही दगावलेल्या आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळी गावात वीज कोसळल्याने आमसिद्ध गायकवाड वय वर्ष सदुसष्ट यांचा मृत्यू झाला. तसेच गायकवाड यांच्या दोन शेळ्याही दगावलेल्या आहे. कुंभारी गावात शारदा सुतमिलजवळ बिर्याणी डक्के पुजारी या अठ्ठेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू वीज पडल्यानेच झाला असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटलला पाठवल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली. तर दोड्डी गावात वीज कोसळल्याने शंकर तुळशीराम राठोड हे एकोणसत्तर वर्षीय वृद्ध व्यक्ती जखमी झालेले आहे. जखमी शंकर राठोड यांच्या जखमी शंकर राठोड यांच्यावर सोलापूर शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे.